नमस्कार, मी चंद्रकांत आयवळे. आपला मान आपला सन्मान, विश्वासाचं दुसरं नाव TV7 news. पाहूया आजच्या दिवसभरातील बातम्या. अबब, संजय मामा शिंदे यांच्या प्रचार सभेस प्रचंड गर्दी. सांगोला तालुक्यातील अजनाळी इथं माढा लोकसभेचे उमेदवार संजय मामा शिंदे यांच्या प्रचार सभेस प्रचंड गर्दी होती. यावेळेस सभेत संबोधित करताना संजय मामा शिंदे म्हणाले,
आल्यानंतर त्या ठिकाणी मोठ्या संख्येनं आपण ग्रामस्थ, त्या परिसरातले कार्यकर्ते, नेते मंडळी उपस्थित राहिले. आमच्या सगळ्यांच्या वतीनं प्रथमतः आपल्या सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. त्याप्रमाणे मी आपल्यासमोर उमेदवार म्हणून येत असताना गाव पातळीवरच्या छोट्या छोट्या पदावरती काम करत करत या ठिकाणी आज लोकसभेचा उमेदवार म्हणून आपल्यासमोर येत असताना गेल्या 25-30 वर्षाच्या राजकीय सामाजिक जीवनामध्ये जिथं जिथं लोकांच्या सहकार्यातून संधी मिळाली त्या त्या ठिकाणी अतिशय चांगलं काम करायचा प्रयत्न या ठिकाणी केला. मगाशी दीपक आबा मला म्हणत होते की माढा तालुका सगळा सुजलाम सुफलाम झाला आणि तुम्हाला दुष्काळाची कुठलीच माहिती नसेल. आणि मी सांगितलं की आबाला आदरणीय दादा आमचे 95ला माढा तालुक्याचे आमदार झाले आणि त्यानंतर तालुक्याचं खरं स्वरूप बदलायला 2003-04च्या नंतर सुरुवात झाली. आदरणीय रामराजे साहेब ते त्या सगळ्या घडामोडीमध्ये आहे. माढा तालुक्याच्या पाण्याच्या प्रश्नावरती असेल किंवा कृष्णा खोऱ्यांच्या निर्मितीमध्ये आदरणीय रामराजेंचाही सिंहाचा वाटा आहे. या सगळ्या घडामोडी होत असताना माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला अतिशय लवकर पंचायत समितीमध्ये काम करण्याची संधी मिळाली आणि ज्या ज्या ठिकाणी काम केलं तिथं उठावदार काम करायचा प्रयत्न केला. मी आबा पंचायत समितीला सभापती असताना हे जे आता आपल्याकडं राज्य शासनाचं सर्व शिक्षा अभियान आलं त्याची सुरुवात मी पंचायत समितीचा सभापती असताना माढा तालुक्यामधून केलेली होती आणि सर्व शिक्षा अभियान हे माढा तालुक्यातनं त्याची सुरुवात झाली. त्यानंतर ते सर्व शिक्षा अभियान शंकरराव मोहिते पाटील म्हणून जिल्हा पातळीवरती गेलं.
माझ्या नंतरच्या 5 वर्षामध्ये, आणि तोच पॅटर्न राज्य शासनाने त्यानंतर घेतला. म्हणजे त्या सर्व शिक्षा अभियानची सुरुवात मी सभापती असताना करून दिलेली होती आणि त्याचे रिझल्ट अतिशय चांगल्या पद्धतीने माढा तालुक्यामध्ये आम्ही मिळवलेले होते. मी थोडक्यामध्ये सांगेन की मला जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये या सगळ्या नेते मंडळी, आदरणीय गणपतराव आबा, बबनदादा, दीपक आबा, स्वपन साहेब या सगळ्या मंडळींनी मला बँकेत काम करायची संधी दिली. तुम्हा सगळ्या मंडळीला आठवत असेल, माझ्या कालखंडा एवढा कर्ज वाटप शेतकऱ्यांसाठी आणि तेही पीक कर्ज वाटप बँकेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा घडलं. 1350 कोटी मी पीक कर्जाचं वाटप माझ्या कालखंडामध्ये चेअरमन पदाच्या केलेलं होतं. आणि तुम्हा सगळ्या मंडळीला आठवत असेल की राज्य शासनाच्या आणि केंद्र सरकारच्या धोरणाप्रमाणे 1 लाखापर्यंत 0% होतं, पण मी चेअरमन असताना 3 लाखापर्यंत पीक कर्ज हे 0% व्याजाने दिलेलं होतं. आणि त्यासाठी आदरणीय पवार साहेबांनी आबा 650 कोटी रुपये दिलेले होते. मी चेअरमन झालो आणि पवार साहेबांकडे गेलो की साहेब 1 लाख तर शासन देतोय, पण त्याच्या पुढे जाऊन आपल्याला काय करता येईल का? आणि आदरणीय साहेबांनी मला 3 दिवस तिथं थांबवून घेतलं आणि 3 दिवसामध्ये 650 कोटी जिल्हा मध्यवर्ती बँकेला मंजूर करून दिले. आणि जो आपला रेशो होता 650 कोटी आपण दरवर्षी पीक कर्जासाठी वाटप करत होतो, ते NCDCचे घेऊन 650 650 असे 1300 1350 कोटी या जिल्ह्यामध्ये 0% व्याजाने द्यायचा प्रयत्न जिल्हा मध्यवर्ती बँकेत केला. आज जिल्हा परिषदेमध्ये तुम्ही सगळ्या मंडळींनी मला बिनविरोध म्हणून संधी दिली. जिल्हा परिषदेमध्ये काम करत असताना राज्यामध्ये आपली जिल्हा परिषद 25-26 नंबरला होती. आजची परिस्थिती या 2 वर्षातली तुम्ही जिल्हा परिषदेचं मूल्यमापन ज्यावेळेस होईल त्यावेळेस अनेक विषयावरती देश पातळीवरचे पुरस्कार या ठिकाणी जिल्हा परिषदेला मिळाले. ते पहिल्या 1 ते 5 मध्ये काही पुरस्कार मिळाले. आता राज्य शासनामध्ये सुद्धा पहिल्या 3 मध्ये 5 मध्ये जिल्हा परिषद आलेली आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे जिथं जिथं संधी मिळेल त्या त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करायचा प्रयत्न केला. कारखानदारीच्या बाबतीत असेल, कारखानदारी उभा करत असताना माझी एवढी कमी कालावधीत कारखानदारी कुणीही उभा केली नाही. 6.5 महिन्यामध्ये मी कारखाना उभा केला. आज 12वा माझा सीझन चालू आहे. आजही सोलापूर जिल्ह्यातला एकमेव माझा कारखाना आहे की 100% FRP paid करून मी मतं मागायला लोकांपुढे चाललो. ज्या दिवशी मी राष्ट्रवादीमध्ये 22 तारखेला प्रवेश केला त्याच्यात तिसऱ्या चौथ्या दिवशी मी माझं नियोजन केलं. माझी नैतिक जबाबदारी त्या ठिकाणी लक्षात घेतली की आपण लोकांना मतं मागायला जात असताना आपण किती व्यावहारिकदृष्ट्या व्यवस्थित वागतोय ही सगळी जबाबदारी आपल्याला घेणं होत असेल तरच त्या गोष्टीकडे आपण जावं. ह्या मताचा मी असल्यामुळे मी पहिलं काय काम केलं असेल तर माझ्या माझ्या कारखान्यापुरतं तरी 2371 रुपये निवडणुकीच्या आतमध्ये या सगळ्या लोकांना FRPचे 100% पैशाची व्यवस्था करून मी निवडणुकीचा फॉर्म भरायला लागलो. ही नैतिकता पाळून काम करणारा मी आहे. सुतगिरणी माझ्याकडे आहे. सुतगिरणी सुद्धा आज सगळ्या सुतगिरण्या आपण पाहतो. आबासाहेब त्यातले माझ्यापेक्षा सुद्धा तज्ञ मंडळी, अनेक गिरण्या आज अडचणीत आहेत, तरी सुद्धा गेल्या 5-6 वर्षामध्ये माझी एकमेव गिरणी आहे, एक दिवस सुद्धा पगार थकलेला नाही, कुठल्या बँकेचा हप्ता थकलेला नाही. म्हणजे जे करायचं ते चांगलं करायचं, ह्या पद्धतीनं काम करायची पद्धत आहे. मी एवढंच सांगेन की भविष्यकाळामध्ये आपण याच गोष्टीवरती विश्वास ठेवून उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये केलेल्या कामाचं मूल्यमापन करा. मी म्हणत नाही मी चांगला दिसतोय म्हणून मतं द्या, मी गप्पा मारतोय म्हणून मतं द्या, माझ्या केलेल्या कामाचं मूल्यमापन करा, बघा तुम्ही, आणि त्या दृष्टीने या सगळ्या प्रक्रियेमध्ये आज विचार करा. मी गेले 20-22 तारखेपासून माझे आदरणीय पवार साहेबांनी ह्या सगळ्या नेते मंडळींनी उमेदवारी डिक्लेअर केल्यापासून जवळजवळ सगळ्या तालुक्यामध्ये बऱ्यापैकी माझे दौरे झालेले आहेत. प्रत्येक तालुक्यात 2-2 वेळा, 3-3 वेळा मी या ठिकाणी आतापर्यंत गेलेलो आहे. एकंदरीत लोकांचा प्रतिसाद बघितला तर अतिशय चांगला प्रतिसाद आहे. आज आम्ही आदरणीय आबासाहेब, दीपक आबा सांगोला तालुक्यामध्ये सकाळी 7, 7:30, 8 वाजल्यापासून पहिल्या गावामध्ये आम्ही फिरत होतो. दुपारी 2-2 वाजता सुद्धा लोकांचा उत्साह पाहायला मिळाला आणि अतिशय समाधान वाटलं की ठीक आहे, माझ्या उमेदवारीवर अनेक घडामोडी या जिल्ह्यामध्ये झाल्या असतील, राज्य शासन कामाला लागलेलं असेल, निम्म मंत्रिमंडळ या ठिकाणी होतंय का काय अशी परिस्थिती निर्माण झाली. कुणीही म्हणलं की संजय मामाला विरोध करायचा आहे, मला विधान परिषद देता का, लगेच होय म्हणून रिकामी होते. कोणी मंत्रीपद मागितलं तरी होय म्हणायला लागले, राज्यपाल पद वाटायला लागले. एवढे या ठिकाणी या उमेदवारीच्या ह्याच्यावरून या जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघामध्ये गोंधळ सुरू आहे. आणि राजे मी पाहतोय की सगळी मंडळी नुसतं एकमेकाला खोटं बोलायचं, चुकीच्या पद्धतीनं मीडियामध्ये हे करायचं. आता ही सगळी मंडळी सांगते की तिकडं फलटणला मानला आम्हाला काहीच नाही. आता मी 2 दिवस फिरून आलो, आपणही तिथं कशा पद्धतीनं या सगळ्या प्रक्रियेमध्ये काम करताय आम्ही डोळ्यांनी बघतोय. आज समोरच्या उमेदवाराची परिस्थिती बघितली तर आज कुठेही मला असं फार मोठ्या कार्यक्रमामध्ये उमेदवार गेले, एखादा कार्यक्रम कुठंतरी घेतला जातोय, स्वतःच्या 70-80 गाड्या आणल्या जातील, तिथली प्रत्यक्षात 10-5 लोक गावातली आणि बरोबर आणलेली 500 लोक बसवून कार्यक्रम केला जातोय. ही वस्तुस्थिती आज पाहायला मिळते. या सगळ्या गोष्टी बघितल्या तर मला वाटतंय की या सगळ्या प्रकारामध्ये शासनाची ताकद, शासनाचा पैसा कितीही वापरला तरी एकदा निवडणुका जर लोकांनी हातात घेतलेल्या असतील तर त्याच्या पुढे कुणाचीही ताकद या लोकशाहीमध्ये टिकत नाही. आणि या माढा मतदारसंघातलं स्वरूप मला त्या पद्धतीचं दिसायला लागलंय. या ठिकाणी साहेब तुमच्याकडचे उमेदवार येऊन सांगतात आम्ही स्थिरीकरणासाठी हे सगळा उद्योग केला, त्याला आमच्यातली काय मंडळी स्थिरीकरणाच्या नावाखाली आमचा स्थिरीकरणाला विरोध असायचं काही कारण नाही. या जिल्ह्याला जर पाणी मिळणार असेल तर कुणीच त्याला नाही म्हणायचं काही कारण नाही. मी एक खानदानी शेतकरी आहे, त्याच्यामुळे पाण्याच्या बाबतीत कुणी नाही म्हणायचं काही कारण नाही. पण त्याचं कारण पुढं करून तुमच्या पोळ्या वेगवेगळ्या पद्धतीनं जर भाजून घ्यायला निघालेला असेल तर शेवटी लोकही वेडी नाही. या ठिकाणी राजे सांगितलं जात आहे की आम्ही स्थिरीकरणासाठी चाललोय. आता तुमच्याकडचेच नेते आमचा आत्ताचा उमेदवार, हाच उमेदवार स्थिरीकरणासाठी आंदोलनं केली, त्या ठिकाणी जेलमध्ये बसले, गुन्हे दाखल झाले स्थिरीकरणाच्या विरोध करत असताना. येळगावकर सारख्या आमदारांना, भाजपच्या आमदारांना विधान परिषद सभागृहामध्ये या ठिकाणी स्थिरीकरणाच्या कामाला विरोध केला. म्हणजे तिकडं करताना एक करायचं आणि एका स्टेजवरती येऊन हे सगळी मंडळी आपली फसवणूक करायला निघालेली आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार या निमित्तानं करणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं आपण सुज्ञ मंडळी आहात, विचार कराल ही अपेक्षा व्यक्त करतो. जास्त न बोलता आदरणीय आबासाहेब राजे बोलणार असल्यामुळं मी आपल्या सगळ्यांना शेवटची एवढीच कळकळीची विनंती करतो की उद्या तुम्ही या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करायची संधी दिली तर या मतदारसंघामध्ये चांगल्या प्रकारचं सेवा या निमित्तानं खासदारकीच्या माध्यमातून या तालुक्याच्या प्रश्नाची सोडवणूक करत असताना आदरणीय गणपतराव आबा, दीपक आबा यांच्या बरोबरीनं माझी सगळी ताकदपणा लावून या तालुक्याचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करेल, एवढंच आपल्याला या निमित्तानं सांगतो. माझं चिन्ह आहे घड्याळ, घड्याळाच्या चिन्हावरती येत्या 23 तारखेला आपण आपलं बहुमत अशा प्रकारचं मत द्या ही कळकळीची विनंती करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या प्रचार सभेस रामराजे निंबाळकर, आमदार गणपतरावजी देशमुख, माजी आमदार दीपकआबा साळुंके पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा जयमाला गायकवाड, प्राध्यापक PC Zhapke यांच्यासह असंख्य नेते व कार्यकर्त्यांनी टाळ्याच्या गजरात निवडून देण्याचे आश्वासन दिले. Shubham Aivale, TV7 news, Sangola.